जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की स्वतःमध्ये बदल घडवणे अत्यंत आवश्यक आहे. समर्थ म्हणतात की आपल्या स्वतःमध्येही बदल घडवणे अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की घरामध्ये भरपूर माणसे असतानाही, म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या घरामध्ये भरपूर माणसं असतानाही प्रत्येक जण आज एकटा पडत आहे. प्रत्येक जण आज एकटा पडत आहे. एकमेकांमध्ये संवाद आणि विचारपूस नसल्यामुळे प्रत्येक मनुष्य हा एकटाच पडत आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की याला एकमेव कारण म्हणजे मोबाईल तर आहेच, पण मनुष्याचा स्वभाव ही याला कारणीभूत आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की याला एकमेव कारण म्हणजे मोबाईल तर आहेच, पण मनुष्याचा स्वभाव ही याला कारणीभूत आहे असं समर्थ म्हणतात. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस म्हणले पत्नी ही घरामध्ये स्वयंपाक करते आणि ज्यावेळेस जेवण तयार होतं, पूर्णपणे स्वयंपाक होतो आणि त्या ताईंचा पती मात्र वरच्या रूममध्ये काहीतरी काम करत असतात. त्यावेळेस ती पत्नी, त्यावेळेस ती ताई, त्या भाऊंची पत्नी त्या भाऊंना हाक मारत नाही, तर खालून मोबाईलवरून मेसेज करते की जेवण तयार आहे, तुम्ही खाली या. बघा म्हणले समर्थ, घरातल्या घरात असून सुद्धा आपण एकमेकांशी बोलत नाही. मोबाईल मधून आपण मेसेज करतो की जेवण तयार आहे, खाली या. म्हणजे संवाद आणि बोलणं पूर्णपणे घरामध्ये सुद्धा कमी झालेलं आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की घरातल्या घरात तर तुम्ही मेसेज करू नका, घरातल्या घरात तरी व्हॉट्सअपचा वापर करू नका, घरातल्या घरात तरी आपल्याला एकमेकाशी अगदी मनसोक्तपणे हसत खेळत बोललं पाहिजे, एकमेकाशी संवाद साधता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक व्यक्तीने आपल्या स्वतःमध्येही बदल घडवणे अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक घरातील व्यक्तीने अर्धा एक तास तरी एकत्र येऊन, प्रत्येक घरातील व्यक्तीने अर्धा एक तास तरी एकत्र येऊन आपला हातातला मोबाईल बाजूला ठेवून एकमेकाशी बोलता आलं पाहिजे, एकमेकाची काळजी केली पाहिजे. दिवसभर एकमेकांच्या आयुष्यामध्ये काय घडलं, एकमेकांमध्ये कोणते अनुभव आले, एकमेकांना कोणत्या परिस्थितीला सामोरे जावं लागलं, याचीही आपल्याला काळजी करता आली पाहिजे, याचीही आपल्याला विचारपूस करता आली पाहिजे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की घरातल्या घरात सुद्धा आपण संवाद साधत नाही, घरातल्या घरात सुद्धा आपण एकमेकांना मेसेज करून प्रश्न विचारतो आणि त्याचे उत्तरही घेतो असं समर्थ म्हणतात. म्हणून समर्थ म्हणतात की पूर्वीचा काळ हा वेगळाच होता. मग समर्थ सांगतात की पूर्वीचा काळ वेगळाच होता. घरातील व्यक्ती दुःखी किंवा काळजीत असली तर तिच्या चेहऱ्याकडे पाहून दुसऱ्या व्यक्तीला तिचं काय दुःख आहे हे ओळखत होते. समर्थ म्हणतात की पूर्वीचा काळ हा वेगळाच होता. घरातील व्यक्ती दुःखी किंवा काळजीत असली तरी तिच्या चेहऱ्याकडे पाहूनच त्या व्यक्तीला काय दुःख आहे हे ओळखत होते. आता मात्र आपल्याला काय त्रास होतोय हे आपण ओरडून सांगितलं तरी घरातील कुठल्याच व्यक्तीमध्ये काहीच फरक पडत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आता मात्र आपल्याला काय त्रास होतोय हे आपण ओरडून सांगितलं तरी घरातील कुठल्याच व्यक्तीमध्ये काहीच फरक पडत नाही असं समर्थ म्हणतात. मग समर्थ सांगतात की पूर्वीच्या द्वापार युगामध्ये त्रेतायुगामध्ये, पूर्वीच्या द्वापार युगामध्ये त्रेतायुगामध्ये खूपच फरक होता. पूर्वीचं वातावरण हे प्रेमाळू, दयाळू आणि मायाळू होतं, पण आता या कलियुगातील वातावरणामध्ये खूपच आपल्याला फरक दिसून येतो. त्रेतायुग, द्वापारयुग या वातावरण या युगामध्ये आणि कलियुगामध्ये खूपच फरक असलेला आपल्याला दिसून येतो असं समर्थ म्हणतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येकाने आपल्या स्वतःमध्ये, आपल्या स्वभावामध्ये बदल घडवणे आवश्यक आहे. आपला स्वभाव ही प्रभू श्रीरामासारखा प्रेमाळू असावा, दयाळू असावा, मायाळू असावा. आणि मग म्हणले समर्थ, असा स्वभाव असला तर आपण हे जग सोडून गेलं तरी दुश्मनाच्या डोळ्यातही अश्रू यावेत. म्हणूनच एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा, एकमेकांचा विचार करा, एकमेकांची काळजी करा, एकमेकांना काय दुःख आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण समर्थ म्हणतात की आपण जसं जन्माला आलोय तसं एक एक दिवस आपल्या आयुष्यातला कमी होत आहे. आपण जसं जन्माला आलोय तसं एक एक दिवस आयुष्यातला कमी होत आहे. म्हणूनच जशी आपण इतरांना वागणूक देतो तशीच परतफेड म्हणून आपल्याला म्हातारपणी ही तशीच वागणूक मिळणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की जशी आपण आपल्या घरातल्या लोकांना, बाहेरच्या लोकांना जशी वागणूक देतो तशीच परतफेड म्हणून आपल्यालाही म्हातारपणी तशीच वागणूक मिळणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की वेळ आहे तोपर्यंत सावध राहा आणि आपल्यामध्ये स्वभावामध्ये बदल घडवण्याचा थोडा तरी प्रयत्न करा असं समर्थ म्हणतात. समर्थ सांगतात की कोणतेही कार्य करताना अंतरीचा आत्मा आपल्याला संवाद साधत असतो. कोणतेही कार्य करताना अंतरीचा आत्मा आपल्याशी बोलत असतो. काय योग्य आहे, काय अयोग्य आहे आणि काय खरं आहे, काय खोटं आहे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे आणि काय पाप आहे, काय पुण्य आहे हे आपल्याला तो नेहमी सांगत असतो. पण आपण त्या अंतरीच्या आत्म्याकडे, त्याच्या बोलण्याकडे, त्याच्या सांगण्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि समोरच्या व्यक्तीला दुःख होईल, समोरच्या व्यक्तीला त्रास होईल असेच आपण वागतो. मग समर्थ म्हणतात की त्याची परतफेड आपल्याला या जन्मात करावी लागते, त्याची परतफेड आपल्याला या जन्मातच करावी लागते. आणि या सर्व कारणामुळेच आजकाल प्रत्येक घरातील घरपण हरवत चाललं आहे. म्हणून समर्थ म्हणतात की या सर्व कारणामुळे आजकाल प्रत्येक घरातील घरपण हे हरवत चाललं आहे, याकडे प्रत्येकाने लक्ष हे दिलं पाहिजे असं समर्थ म्हणतात. समर्थ म्हणतात की एकमेकांचे मानसिक खच्चीकरण करण्यापेक्षा एकमेकांना आदर देण्याचा प्रयत्न करा. एकमेकांचे मानसिक खच्चीकरण करण्यापेक्षा एकमेकांना आदर देण्याचा, एकमेकांना आनंद देण्याचा प्रयत्न करा. एकमेकांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही कोणत्याही गोष्टीचा देखावापणा करू नका. जे काही करायचंय ते अंतःकरणातून करा असं समर्थ म्हणतात. समर्थ म्हणतात की एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले की आपल्यालाही आनंद मिळणार आहे. म्हातारपण हे सुखात आणि समाधानात आणि आनंदात जावे असे जर आपल्याला वाटत असेल तर आतापासूनच आपल्याला आपल्या घरातील लोकांना आणि बाहेरील लोकांना उत्तमाचे आपल्याला बोलता आलं पाहिजे. त्यांनाही सुख, शांती आणि समाधान देण्याचा प्रयत्न आपल्याला करता आलं पाहिजे. आतापासूनच उत्तमाची पेरणी केली की म्हातारपणी ती उगवायला सुरुवातच होते. आतापासून आपण जर उत्तमाची पेरणी केली की म्हातारपणी ते उगवायला सुरुवातच होते. म्हणून आपला स्वभाव बदला, स्वतःमध्ये बदल घडवणे अत्यंत आवश्यक आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.